PM Shri Haji Syed Usman Dongre नगर परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 2, मिर्झानगर, बुलढाणा येथे 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 दरम्यान स्वच्छता जनजागृती सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी चित्रकला, निबंध, रंगोली, भाषण, प्रश्नमंजुषा, घोषणा वाक्य, शिल्पकला, मॉडेल मेकिंग अशा विविध स्पर्धेंचे आयोजन करण्यात आले. शेकडो विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. स्थानिक लोकप्रतिनिधी, शिक्षक, पालक व सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने शाळेतून स्वच्छतेचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. पारितोषिक वितरण सोहळा समाजसेवक शेख रफिकभाई यांच्या हस्ते प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी शेख इसाक माई, बब्बूभाई, आदिलभाई यांच्यासह शिक्षक संघटना, व्यवस्थापन समिती सदस्य व महिला बाल कल्याण समितीचे सदस्य उपस्थित होते. स्पर्धेत विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना शेख रफिकभाई, मुआ फारुख, सय्यद जहीर sir, Syed Gohar sir, Wahida madam, Sahida madam, Syed Khalid, Wasi Raza sir, Nadeem Akhtar sir तसेच पालकांच्या हस्ते गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे कुशल संचालक सय्यद जहीर सर यांनी केले. शाळेचा परिसर उत्साहात, सर्जनशीलता व स्वच्छतेच्या संदेशाने दमदमून गेला. मराठी समाचार न्यूज 24साठी आमीन शेख, सहसंपादक, शेगाव.
आज उसका आखिरी दिन है. इस आखिरी दिन में आज जितने भी हमारे स्कूल में जो भी प्रोग्राम हुए, उस प्रोग्राम के ताल्लुक से आज के इस प्रोग्राम को अंजाम देने के लिए आज शिवसेना उबाठा गट के जनाब मोहतरम रफीक सेठ साहब यहाँ पर हमारे स्कूल में तशरीफ लाए हैं. उनके साथ में बाकी कार्यकर्ता भी है. इन सब के लिए एक बार फिर से हम लोग इस्तकबाल करते हैं.